हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpaमध्ये. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कोणत्या प्राण्याचे दूध काळ्या रंगाचे असते? ऑप्शन ए मांजर, बी हत्ती, सी गेंडा, डी जिराफ. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गेंडा. गेंडा मादीचे दूध हे काळ्या रंगाचे असते. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या शहराला ब्लू सिटी म्हणून ओळखले जाते? Option A Nagpur, B Jaipur, C Jodhpur, D Udaipur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जोधपूर. जोधपूर सिटीला ब्लू सिटी म्हणून ओळखले जाते. प्रश्न तिसरा आहे, पेप्सी कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A America, B Australia, C Bharat, D D Brazil. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A America. Pepsi company ही अमेरिका देशाची आहे. प्रश्न चौथा आहे, सर्वात जास्त जलस्रोत कोणत्या देशात आहे? Option A Ukraine, B France, C Bharat, D Brazil. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ब्राझील. ब्राझील देशामध्ये सर्वात जास्त जलस्रोत आहे. प्रश्न पाचवा आहे, भारतात सर्वप्रथम कोणत्या राज्यात सूर्य उगवतो? Option A Gujarat, B Arunachal Pradesh, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अरुणाचल प्रदेश. भारतात सर्वप्रथम अरुणाचल प्रदेश या राज्यात सूर्य उगवतो. प्रश्न सहावा आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? Option A Madhya Pradesh, B Rajasthan, C Karnataka, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. राजस्थान हे सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न सातवा आहे, शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए हिमोग्लोबिन, बी संधिवात, सी दमा, डी वरील सर्व.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. हिमोग्लोबिन वाढते, संधिवात आणि दमा याचा त्रास देखील कमी होतो. प्रश्न आठवा आहे, कोणता पक्षी सर्वात मोठी अंडी देतो? ऑप्शन ए हंस, बी शहामृग, सी लांडोर, डी हमिंगबर्ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शहामृग. शहामृग हा पक्षी सर्वात मोठा आहे व सर्वात मोठी अंडी देखील देतो. प्रश्न नववा आहे, जागतिक लोकसंख्या दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए वीस जानेवारी, बी चौदा फेब्रुवारी, सी एकवीस जून, डी अकरा जुलै. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अकरा जुलै. अकरा जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो. प्रश्न दहावा आहे, विवो कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A Thailand, B Philippines, C चीन, डी भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. विवो ही चीन देशाची कंपनी आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.